पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. अमितजी ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं स्वागत. आणि मी विनंती करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना त्यांनी व्यासपीठावर यावं. उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आपण पुष्पहार अर्पण करावा. अमितजी, आपणासही विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. अमितजी ठाकरे पुष्पहार अर्पण करत आहेत. वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेस संजयजी राऊत हे पुष्पहार अर्पण करत आहेत. स्वर्गीय श्रीकांत ठाकरे यांच्या प्रतिमेस अनिल देसाई हे पुष्पहार अर्पण करत आहेत. मासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आहेत संजयजी राऊत. प्रेक्षागृहामध्ये रश्मी वहिनी सुद्धा हजर आहेत. मी विनंती करतो उद्धव साहेबांना की त्यांनी राजसाहेबांचा सत्कार करावा.